येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट. चला आता उद्यापासून आहे shadratra म्हणजे मल्हारी मार्तंड shadratra. तर हे का साजरं केले जातं? आपण जसं कुलदेवीचं नवरात्र साजरं करतो तसेच आपल्याला आपल्या कुलदेवताचं पण shadratra म्हणजे नवरात्र हे साजरं करायचं असतं. तर हे फक्त 6 दिवसाचं असतं. आपण इतर सेवा करतो, जसं की आपण श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करतो किंवा इतर देवी देवतांचं आपण व्रत करतो. तर त्या व्रताची लवकर फलश्रुती होण्यासाठी आपल्याला आपल्या कुलदेवी आणि कुलदेवताचं पण आपल्याला नवरात्र हे साजरं करायचं असतं. तर आजपासून म्हणजे उद्यापासून चालू होणार आहे मल्हारी मार्तंड shadratra. तर त्याची घटस्थापना कशी करायची ते आपण पाहणार आहोत. मार्गशीर्ष शुक्ल 1 ते मार्गशीर्ष शुक्ल 6 म्हणजेच shadratra. तर सेवा काय करायची? पहिला प्रथम आपल्याला श्री स्वामी स्तवन म्हणायचे आणि श्री स्वामी समर्थ यांची एक माळ जप करायचं आहे. आणि आपल्याला मंत्र काय म्हणायचा आहे? मुनीना सप्तकोटीना वरद भक्त वत्सला दृष्टमर्दन देवेशे वंदेह म्हाळसापती. हा मंत्र म्हणत पुरुषांनी हळद व महिलांनी हळदी कुंकू स्वतःच्या कपाळी लावावे आणि खालील मंत्र 4 वेळा तळ हातावर पाणी घ्यावे. पहिला मंत्र ओम हाय आत्मतत्व शोभ नानी नमः स्वाहा, ओम ह्रीं विद्यातत्व शोधनाय नमः स्वाहा, ओम क्लीम शोध शोधनाय नमः स्वाहा, ओम हाय ह्रीं क्लीम सर्वतत्व शोधनामी नमः स्वाहा. नंतर गायत्री मंत्र म्हणत आपल्याला प्राणायाम करायचा आहे. मग आपल्याला संकल्प करायचा, मी अमुक गोत्रात उत्पन्न नावाचा नावाची माझ्या सर्व कुटुंबाला क्षेम स्थैर्य आयु आरोग्य विद्या ऐश्वर्य प्राप्तीसाठी वर्धनासाठी सर्व दुरित उपशमनासाठी अशुभ शक्तीचे भय उपद्रव निवारण्यासाठी आर्थिक सबलीकरणासाठी आदी इत्यादी सकल ग्रह पीडा शांतीसाठी त्रिविध ताप निरसनासाठी तसेच श्री कुलदेवी व श्री कुलदैवत व श्री सद्गुरूंची अखंड अचंचल अभक्त भक्ती सेवा व सानिध्य प्राप्तीसाठी प्रतिवर्षी कुलधर्माच्या अंगभूत श्री घटस्थापना अखंड दीप प्रज्वलन आणि श्री मल्हारी सप्तशती ग्रंथाचे किती पाठ करायचा आहे त्याचा तुम्हाला इथं संकल्प करायचा आहे. मग नंतर आपल्याला एक वेळा गणपती अथर्वशीर्ष म्हणायचे आणि मग नंतर ओम श्री गंगा म्हाळसा सहित मनी मल्हारेम हा मंत्राचा जप करत पुढील कृती करायची. तर काय करायचं, घटस्थापनेच्या जागेवर अगोदर रांगोळ काढायची. मग एक पाट किंवा चौरंग ठेवा, त्यावर पिवळे वस्त्र हातरा. चौरंगाच्या डाव्या बाजूस अखंड प्रदीप म्हणजे दीप प्रज्वलित करायचे आणि त्याची पूजा करायची. नंतर दीप प्रज्वलित झाला की एक वेळूची टोपली घ्यायची, त्यात तुम्हाला ती टोपली पाटावर ठेवायची. मग शेतातील त्यात माती आणून टाकायची आणि गहू मिसळून आपल्याला ते म्हणजे आपल्याला घट बसवायचा. आता त्यावर स्वच्छ धुतलेला मातीचा घट पिवळ्या लोकरीचे 6 वेढे देऊन ठेवायचा. त्यात काय करायचं, त्यात पाणी, दुर्वा, सुपारी, पैसा, गंध, अक्षदा टाकायच्यात. विड्याची 5 पाने व आंब्याचा डहाळा लावायचा. घटाच्या चारही दिशेला पूर्वेकडून उतरते हळदीचे गंध लावावे. घटावर एका तांब्याच्या अथवा स्टीलच्या ताटलीत तांदूळ भरून त्यावर हळदीचे अष्टदल काढून ठेवावे. आता खंडोबाची पूजा कशी करायची? ध्यान मंत्र म्हणायचा आपल्याला. नंतर मग टाकास नमस्कार करायचा आणि खंडोबाच्या टाकावर एक वेळा श्रीसुक्त व एक वेळा रुद्र अथवा शिवमहिन म्हणून अभिषेक करायचा आहे. घटावर विड्याची 2 पाने पूर्वेकडे देठ करून त्यावर खंडोबाचा टाक झोपून ठेवावा. टाकाची पंचोपचारी पूजा करावी. पंचोपचारी म्हणजे श्री मार्तंड भैरवाय विलेपनार्थ चंदन समर्पयामे, गंध लावावे, हरिद्रा कुंकुम सौभाग्यद्रव्याने गंध अक्षदा व्हाव्यात. नंतर श्री ओम श्री मार्तंड भैरवाय नमः ऋतुकाले धूपुष्पं समर्पयामी, म्हणजे दीपम दर्शयामी, पंचामृत नैवेद्य आणि हे असं म्हणून आपल्याला पंचोपचारी पूजा करायची. पूजेनंतर एक माळ घटावर खालील मंत्राने बांधावे. ओम महामाले महामाये महाशक्ती स्वरूपिणे चतुर्थोय नसते मान सिद्धार्थ भव. पहिल्या दिवशी विड्याच्या पानाची माळ बांधायची. रोज घटातील टाकाची दुरूनच आपल्याला पंचोपचारी पूजा करायची. टाकास हळद व्हावी व घटास रोज पिवळ्या फुलाची माळ बांधावी. नंतर आरती करावी. 6 दिवसात सर्व कुटुंबियांनी मिळून 14 किंवा 28 पाठ श्री मल्हारी सप्तशती ग्रंथाचे करावे. चंपाषष्ठीच्या दिवशी शंख किंवा घंटाध्वनीत घटावरील खंडोबाचा टाक उचलून प्रतिपदेप्रमाणे अभिषेक व पूजन करावे. परंपरेनुसार कुलाचार व कुलधर्म पूर्ण करून तळी भरून महानैवेद्य आरतीत बाजरीची भाकरी, नव्या वांग्याचे भरीत, पातीचा कांदा, लसूण घालून मुख्य मुख्य तसेच पुरणपोळीसुद्धा करावी. आता तळी भरणे म्हणजे काय? कुलधर्माच्या वेळी नैवेद्य दाखवण्यापूर्वी तळी भरतात. तामणात तांदळाचे अष्टदल काढून त्यात भंडारा म्हणजे हळद भरतात. नंतर मध्यभागी तांब्यात पैसा, सुपारी, नागवेलीचे पाने ठेवून त्यावर नारळ ठेवतात. त्याची कलशासह पूजा करतात. 5 मुलांनी हात लावून तामण वर उचलून त्यावेळी 3 वेळा कपाळाला टेकवतात व येळकोट येळकोट जय मल्हार, सदानंदाचा येळकोट, म्हाळसाकांतकडे पठार की जय असा जय जयकार करतात. तसेच काही प्रदेशात सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार हर हर महादेव असंही म्हणतात. मग नंतर हातात दिवटी बुदली असते. विवाहापूर्वी कुलधर्म असेल तर भाऊबंदांनीही त्यांच्या दिवट्या आणायच्या असतात. नंतर वरीलप्रमाणे जय जयकार करत आपल्याला जेजुरीच्या दिशेने आपल्याला 5 पावले चालायचे आहे आणि त्या दिशेस आपल्याला खोबरं व भंडारा उधळून जय जयकार करून घरी यायचे असते. नंतर नैवेद्य व पुरणाच्या 14 दिव्याने आरती करायची असते. जमल्यास धनगर जोडप्यास जेवू घालावे. षष्टीच्या दिवशी घटाची माती व टोपली प्रवाहात विसर्जित करावी. जमलेली हळद पुरुषांनी नित्य कपाळास लावण्यास ठेवावी.
तर ही काय सेवा होती ती आपण सांगितली आहे. तर ही दिंडोरी मार्ग प्रणित मार्गानुसार सेवा आहे. तर तुम्हाला कळलीच असेल कुलदेवतेची ही सेवा आहे. 2 तारखेपासून खंडोबाचे shadratra चालू होते, ते 7 तारखेपर्यंत असते. तर प्रत्येक भाविकाने श्री मल्हारी सप्तशतीचे 5 किंवा 11 पाठ रुजू करावेत. जमलेच 14 पाठ केले तर अतिउत्तम. घरातील कर्त्या पुरुषाने उपवास करावा. मार्गशीर्षला पहिला मल्हारी चा टाक देवीप्रमाणे हरिद्रा अर्चन महादेवाचे 108 नावाने करून घटी बसून रोज एक माळ वाढवावी व चंपाषष्ठी दिवशी खंडोबाला भरीत भाकरीचा कांद्याच्या पातीचा नैवेद्य दाखवा. घरात तळी भरून दिवटी लावून भंडारा व खोबरे तुकडे उतरावे. त्यावेळी येळकोट येळकोट जय मल्हार असं म्हणावे. प्रतिवर्षी देवी खंडोबाचा मान सन्मान का करावा? मान सन्मान केल्याने कोणते मार्ग कामी लागतात हे आपण पाहणार आहोत. तर काय करायचे, मल्हारी सप्तशती ग्रंथ का वाचावा? ज्या घरात मुलांचे व वडिलांचे पटत नाही, वाद होते, त्यात प्रामुख्याने पुरुषांनी श्री मल्हारी सप्तशती हा पाठ दर रविवारी करावा. त्यामुळे घरात वडील मुलाचे नातेही सुधारतात. ज्या सेवेकराच्या घरात किमान दर रविवारी श्री मल्हारी सप्तशती ग्रंथाचे पारायण होते त्या घरात उदाहरणार्थ सांगायला गेले तर नित्यसेवा, दुर्गा सप्तशती, पाठ वाचन, श्रीयंत्र सेवा अशा अनेक सेवा लवकर फलद्रूप होत असतात. कारण मल्हारी मार्तंड हा 64 प्रकारच्या दुष्ट अघोरी व सर्व बाधा शक्तीचा नाश करणार आहे. ऋषीमुनीच्या यज्ञयागामध्ये विघ्न आणणाऱ्या राक्षसांना त्यांना अवतार घेऊन मारले आहे. श्री स्वामी समर्थ महाराज जेव्हा पहिल्यांदा अक्कलकोटमध्ये आले तेव्हा खंडोबाच्याच मंदिरात आले होते. हा ग्रंथ ब्रह्मांड पुराणातील क्षेत्रखंडातून संशोधन करून आपल्या हाती आला आहे. आपल्या पूर्वजांनी प्रत्येक कुळाच्या संरक्षणासाठी, उत्कर्षासाठी व विकासासाठी जबाबदारी कुलदेवता व कुलदेवतेवर सोपवली आहे. त्यामुळे आपल्याला वर्षभरात एकदा तरी आपल्या कुलदेवी आणि कुलदेवतेचा कुलाचार केलाच पाहिजे. नाशिक येथे 50 वर्षापासून अविरतपणे होत आहे. आपल्या जीवनातील या देवी देवताचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यांच्या सेवा उपासना पद्धती सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्याचे कार्य श्री गुरु परंपरेनुसार पिठले महाराज व सद्गुरू मोरेदादा यांनी केले आहे. ही सेवा सर्वांना करता येवी ह्यासाठी हा ग्रंथाचे प्रकाशन करण्यात आले आहे. तर हा ग्रंथ तुम्ही नक्कीच वाचा. तर देवाऱ्यातील टाकास व अभिषेक करून नागवेलीच्या पानाला बाजूला नंदादीप प्रज्वलित अखंड तेवत ठेवा. कुटुंब प्रमुख 5 दिवस उपवास करतात. मल्हारी सप्तशती पारायण करा. या 6 दिवसात नवरात्र, चंपाषष्ठी इतर कुलधर्म करून पूर्ण होते. दररोज त्यांना भरपूर भंडारा म्हणजे हळद आवडते, म्हणून रोज तुम्ही टाकावर भंडारा आवर्जून व्हा. हा कुलधर्म पौष, माघ, चैत्र व श्रावण महिन्यातील पौर्णिमेला सुद्धा करतात. तर ही काय होती ती आपली सेवा. तर ही सेवा तुम्ही नक्कीच करा आणि आपल्याला आपल्या कुलदेवी आणि कुलदेवतेचा आशीर्वाद नक्कीच प्राप्त करा. श्री स्वामी समर्थ, श्री गुरुदेव दत्त.